हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपल्या ग्रामपंचायतीत केंद्र शासनाची एक योजना येईल आणि त्याची माहिती दिली जाणार आहे. माहिती मी स्वतः देखील खूप साऱ्या शेतकऱ्यांका दिलं आहे आणि तुमच्यापर्यंत म्हणजे आपल्या कॉ चॅनलचं नावाचं Aathvanitla Kokan आणि तुम्ही सगळी कोकणातली जास्त ती माणसं आपल्या फॉलो करत असतास, आपले सबस्क्रायबर आहेत, त्यामुळे तुमच्यापर्यंत ही माहिती पोचवणं अत्यंत गरजेचा. त्यामुळे ही माहिती खास आपण ही व्हिडिओ बनवत आहोत. चला तर आपल्या ग्रामपंचायतीत जाऊया. त्यांच्या भाषेत ते सांगतीलच, पण त्याच्यानंतर मी आपल्या भाषेत म्हणजे तुमका पटतात अशा शब्दात ही माहिती देईनच, तरी त्यांच्या भाषेत आपण माहिती बघूया. चला.
तर सगळ्यांचं आजच्या कार्यक्रमात स्वागत आहे. आज आपल्याला माहीतच आहे आपण कशासाठी जमलो इथं. तर केंद्र सरकारची योजना आहे ॲग्रीस्टॅक, त्याच्या अंतर्गत आहे आपल्याला मिळणार एक फार्मर I D. ठीक आहे. आतापर्यंत म्हणजे मागच्या तीन चार महिन्यापासून ही योजना आपण राबवतोय, पण जसं पाहिजे तेवढ्या प्रमाणात अजून फार्मर I D निघले नाही. तरी सगळ्यांनी लवकरात लवकर फार्मर I D काढून घ्यावे एवढीच विनंती आहे. आणि आता फार्मर I D नेमका कशासाठी आवश्यक, कशासाठी आहे आपण, ठीक आहे. तर याचं एक शेतकऱ्यामध्ये संभ्रम निर्माण झाला की काढायचं कशासाठी नेमकं. तर सगळ्यात आधी समजून घ्या, फार्मर I D म्हणजे काय असतं. जसं आपलं आधार कार्ड असते तसंच काय असते, शेतीचं एक आधार कार्ड असते. ठीक आहे. शेतीचं आधार कार्ड, आता आपल्या आधार कार्डवरती आपल्याला काय काय माहिती मिळते, तुमचं नाव काय, तुमचं गाव काय, तुमचं जन्मतारीख काय. तसंच आपलं शेतीच्या आधार कार्डवरती काय काय माहिती असणार, तुमचं तुमच्याकडे किती शेती आहे, तुमच्या शेतीचा सर्वे नंबर काय, तुमची शेती कोणकोणत्या गावामध्ये आहे, ठीक आहे, तुमचा सर्वे नंबर काय, या सगळी माहिती तुमच्या शेतीच्या आधार कार्डवरती म्हणजे फार्मर I डीवरती असणार आहे. आता याचे फायदे काय, फायदे असे की इथून पुढे ज्याही योजना आहेत सरकारच्या येणाऱ्या, केंद्र सरकारच्या म्हणा किंवा राज्य सरकारच्या म्हणा, त्यासाठी लागणारा हा फार्म फार्मर I D compulsory असणार आहे. आतापर्यंत शेतीच्या कामासाठी तुम्हाला कोणत्याही शेतीच्या कामासाठी काय काय लागलं, सातबारा आणि आठ. आता सातबारा आणि आठ प्लस काय लागणार, फार्मर I D. या फार्मर I D शिवाय इथून पुढे म्हणजे कोणत्याच योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. जसे की पीएम किसान आहे, आता पीएम किसानचे दर चार महिन्याला काय मिळतं तुम्हाला, दोन हजार रुपये मिळतात, ते झाले. परत अजून अन्य योजना, फक्त पीएम किसानच नाही, अन्य योजना पण ज्या असतील शासनाच्या, केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या, त्याचा सुद्धा काय मिळणार तुम्हाला, फायदा मिळणार नाही जर तुमच्याकडं आधार कार्ड, शेतीचं आधार कार्ड म्हणजे फार्मर I D नसेल तर. तर खूप कंपल्सरी आहे. आता फक्त एवढाच फायदा आहे का फार्मर I D मध्ये, तर एवढाच फायदा नाही, याच्या व्यतिरिक्त सुद्धा अजून फायदा आहे. काय काय फायदा आहे, सपोज तुम्ही आता काय केलंय, फार्मर I D काढलेला आहे, तुमच्याकडे एक मोबाईल नंबर असणार, मोबाईल नंबरवर तुमचा लिंक आधार लिंक असणार, त्या मोबाईल नंबरच्या आधार लिंकद्वारे जे, जे तुम्हाला मेसेज मिळणार, कोणकोणते मेसेज मिळणार, त्याच्यामध्ये हवामान बदलाविषयी मेसेज मिळणार, पिकांवरती येणारे रोगांविषयी माहिती मिळणार, बाजारभावाविषयी आपले जे पीक असेल, आपले आंबा काजू वगैरे जे पीक असेल त्यांचा बाजारभावाविषयी माहिती मिळणार, आपले जे शेतीचं मृदा कार्ड असते शेतीचं, ठीक आहे, सॉईल हेल्थ कार्ड, त्याच्यानुसार आपल्याला माहिती मिळेल, पिकानुसार सल्ला मिळेल. या सगळ्या गोष्टी याच्या व्यतिरिक्त सुद्धा म्हणजे योजनाच्या लाभाव्यतिरिक्त सुद्धा या सुद्धा आपल्याला गोष्टी मिळणार आहे. तर हे खूप गरजेचं आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे की लवकरात लवकर काढून घ्यावे. तुम्ही काढले असेल तर ज्यांनी काढले नाही त्यांना तुम्ही सांगावे तुमच्या घरामध्ये. आणि आता याच्यामध्ये अडचणी अशा आहेत की काही काही शेतकऱ्यांचे जनरेट होत नाही आहे फार्मर I D, तर त्यांनी एक काम करा, त्यांची जी अडचण असेल त्यांची जी अडचण असेल त्या I D न निघण्यामागे ती अडचण कळवा, आम्हाला कळवा, आम्ही समोरच्या तज्ज्ञ व्यक्तीला कळवतो. ती तज्ज्ञ व्यक्ती तुम्हाला सोल्युशन सांगेल, आम्हाला सांगेल, आम्ही तुम्हाला सांगणार नाही. म्हणजे असं नाही की माझं होत नाही म्हणून काढून घेऊ नका. जे अडचण असेल ते कारण सांगा, आम्ही कळवतो तज्ज्ञांना ते कारण, आणि नंतर मग त्याच्यावर काही सोल्युशन आपल्याला काढता येईल. खूप
आता स सर मला तुम्ही एक प्रश्न विचारायचा आहे.
हां
आता हे हवामान हे सर्व तुम्हाला ह्याच्यावरून कळणार आम्हाला.
हो.
हां, पण आमच्या इथे जी शेती आहे, भात शेती इथे प्रमुख होते आणि ती संपूर्ण नदी किनारी आहे पूर्ण.
हो. हो.
आणि अ, पावसाळ्याच्या वेळेला ना, जेव्हा ते धरणाचं पाणी सोडलं जातं तेव्हा आठ आठ दिवस पूर्ण पाणी तुंबतं
पाणी मळ्यात.
हां
आणि खूप नुकसान होतं. आणि अति पाऊस जर त्याच्यात झाला तर अक्षरशः कुजून जाते आणि इकडच्या शेतकऱ्यांना ना नुकसान भरपाई मिळत नाही.
हां
तर उद्या त्याचाही फायदा होईल का त्या तशा शेतकऱ्यांना?
सगळं याच्यामध्ये काय आलंय आता, हवामान बदल, मी काय बोललो, हवामान बदलाबद्दल, ठीक आहे.
हां, हां,
आता सपोज कोणत्या भागामध्ये काही नुकसान झालं, एखादं चक्रीवादळ आलं किंवा अतिवृष्टी झाली, तर त्याच्या पुढची जी प्रोसिजर पंचनामे करण्यासाठी या सगळ्या गोष्टी लिंक असणार एकमेकांशी.
हां, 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 हां,
याच्या कुठेतरी तुम्हाला फार्मर आयडी लागेल. तुमचं नुकसान नोंदवायचं म्हणजे काय, तुमच्याकडे शेती आहे म्हणजे तुमच्याकडे फार्मर आयडी आहे, त्या फार्मर आयडीनुसार या फार्मर आयडी ज्या शेतकऱ्याचं नावे आहे याचं एवढं एवढं नुकसान झालेलं आहे.
हां. हं.
म्हणजे इथून पुढे शेतीमध्ये ज्याही अडचणी येतील, ज्याही प्रोग्राम येतील नवीनवाले, काही समस्या असतील, त्यासाठी कंपल्सरी हे लागणार आहे फार्मर आयडी.
तर मित्रांनो, आपण शेतकरी आहोत. जसं आपला आधार कार्ड हा की आपण भारताचे नागरिक आहोत, ह्याचा आधार कार्ड नागरिकता प्रमाणपत्र नेपाळमध्ये म्हटलं जातं त्याका. तर प्रत्येक राष्ट्राचा असा एक कार्ड असता ज्यांना आपली नागरिकत्वाची ओळख दिली जाते, तसं आपला आधार कार्ड आहे. तसाच आपण नेमके शेतकरी आहोत ह्याचा एक कार्ड हा. बोगस शेतकरी किंवा आर्थिक गैरव्यवहार जे होतात सरकारी कार्यालयात ते टाळण्यासाठी केंद्र शासनाने ही योजना आणली आहे ना, ॲग्रीस्टॅक. तुमका ॲग्रीस्टॅक म्हणून एक जसा आपला पॅन कार्ड असता, आधार कार्ड असता, तसा एक I card भेटणार. ता I card म्हणजे तुम्ही शेतकरी आहात. मोदीचे पैसे म्हणतास तुम्ही सगळेजण. खूप साऱ्या लोकांका पी एम किसानचे जे पैसे आहेत ते मोदीचे पैसे असे संबोधलं जाता. हसण्याचा भाग वेगळो, पण आली आपली भोळी बापडी जी माणसं आहेत ही बँकेत जाऊन देखील विचारतात मोदीचे पैसे इले काय. तर हे पैसे देखील जमा होत नसले किंवा होत असले तुमचे, तर तुम्ही जर ॲग्रीस्टॅक काढलात नाही, ओळखपत्र काढलात नाही, तर तुमचे हे पैसे थांबणारच. त्याचप्रमाणे शेतीची, शेती लागवडीची किंवा शेतीची विविध योजना असतात. तुमचं एखादी गाय, बैल किंवा पाळीव जनावर वाघान वगैरे मारल्यान असे कोणतेही लाभ घेताना आणि त्याची जर पंचनामा करून तुमका लाभ घेवचो असलो, त्याचे पैसे जर नुकसान भरपाई घेवची असली तर त्यासाठी देखील तुमका ॲग्रीस्टॅक लागतलो. ॲग्रीस्टॅक काढताना तुमका महत्त्वाचा म्हणजे तुमचा आधार कार्ड, सातबाराचो नंबर आणि तो जो जो नंबर देणार आहात तुम्ही तो मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक हवा, जेणेकरून तुमचा आधार कार्ड त्या मोबाईलला लिंक असतात. एवढी माहिती दिलात की तुमचा ॲग्री कार्ड पोस्टाद्वारे येणारा. आपल्या जवळचा खायचाही महाई सेवा केंद्र जा असतात या ठिकाणी तुमका हे फॉर्म भरून भेटणारच. फॉर्म सबमिट केल्याच्या नंतर ॲग्रीस्टॅकचा तुमचा जा ओळखपत्र तर जसा आपला आधार कार्ड इला तसा पोस्टाद्वारे तुमच्या घराकडे येत, त्याचो वेगळो असो एक नंबर असतात. आणि शेतीच्या कुठल्याही कामासाठी ता तुमका महत्त्वाचा लागणारा. ज्याप्रमाणे वेगवेगळ्या योजना येतात, वेगवेगळे आपल्या सवलतीच्या दरात वेगवेगळी हत्यारा वगैरे भेटतात. या प्रत्येक गोष्टीसाठी नंतर एक एक कागद लागण्यापेक्षा ह्या ह्याचा तुमचा ॲग्रीस्टॅकचा कार्ड असतला ता लागतला. त्याचबरोबर ॲग्रीस्टॅकच्या कार्डवर तुमची कोणकोणत्या ठिकाणी जमीन आहे, तुमचे समजा दोन तीन गावात वेगवेगळ्या ठिकाणी जमीन असली तर ती जमीन देखील तुमची दिसतली आहे. तर ह्या ॲग्रीस्टॅकचा जा कार्ड आहे कोण कोण काढू शकता, तर एन ए प्लॉट जरी तुमचो असलो, तुमच्या नावावर बिनशेती जरी जमीन असली, पाच गुंठे जरी जमीन असली तरी तुम्ही ॲग्रीस्टॅकचा जा कार्ड आता काढू शकतास. ह्याचे वेगवेगळे जे फायदे आहेत ते तुमका भेटणारच. आणि तुमची सगळी जमीन एकाच ठिकाणी ॲग्रीस्टॅकवर दिसणारा, तुमच्या कोणकोणत्या ठिकाणी किती किती गुंठे जमीन आहे, म्हणजे आपली जमीन खया कशी आहे किती आहे, ही सगळी जमीन तुम्ही एक जरी सातबाराचा नंबर दिला तर त्या नंबरच्या आधारे पूर्णपणे नोंद होणारा. यामुळे शासनाची आणि आपली देखील होणारी फसवणूक तुम्ही टाळू शकतास. आणि जर खरोखर तुमका वाटत असतात शासनाच्या विविध योजना मी शेतकरी म्हणून घेऊ गये तर, आणि तुम्ही शेतकरी म्हणून असाल तर नक्की प्रयत्न करा. त्याचप्रमाणे पी एम किसानचे जे योजना आहेत तर ह्याच्या आधी तुम्ही देखील बघितलात, तुमच्या नावाचा जर आधार कार्ड असला आणि तुम्ही सरकारी कर्मचारी नसलात, तुमचं बँक बॅलन्स जो हा तो पाच लाखाच्या वरती नसलो, त्याचप्रमाणे तुम्ही इन्कम टॅक्स जर भरत नसलात तर तुम्ही ह्या योजनेचा लाभ घेऊ शकतात पी एम किसानचो. आणि आपल्या कोकणात अशी परिस्थिती आहे की दहा गुंठे जरी जमीन असली तरी पाच भाव असले त्याच्यावर त्यांच्या नावावर दोन दोन गुंठे लागली आणि दोन गुंठे जरी तुमच्या नावावर जमीन असली तरी तुम्ही शेतकरी म्हणून सिद्ध होत असाल आणि शेतकरी म्हणून जर सिद्ध होत असलात तर हे लाभ तुमका सगळे भेटतात. त्यामुळे अजून देखील कोण वंचित असतील पी एम किसानपासून तर नक्की ही योजनेचा लाभ घ्यावा. आणि सगळ्यांनी महत्त्वाचं म्हणजे ॲग्रीस्टॅकचा काढूचा कार्ड तर सगळ्यांनी काढून घ्यावा. याच्यानंतर नवीन याच्यासंबंधी काही माहितीचा व्हिडिओ येईलच तर मी नक्की तुमच्याशी संपर्क साधीन किंवा व्हिडिओ करून तुमका माहिती देईन. पण ॲग्रीस्टॅकचा जर तुम्ही कार्ड काढणार आहात तर कार्ड काढा आणि कार्ड तुमच्याकडे जपून ठेवा. तर चला टाटा बाय बाय. जर नवीन येणारी अशा योजना असतात शासनाच्या शेतीविषयक, ह्याचे व्हिडिओ जर तुमका आपल्या चॅनलवर हवे असतील तर कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, आपण तसे देखील व्हिडिओ करू.
काही जणांचा कसं असतं, काही जणांका रेग्युलर व्हिडिओ आवडतात, काही जणांका भजनाचे व्हिडिओ आवडतात, पारंपरिक आपले सण परंपरा असतात, तर काही जणांका चिकन वगैरे खाऊन मजा करूचे जे व्हिडिओ असतात ते आवडत आवडतात. आपल्याकडे आपण जेव्हा समाजात वावरताव तेव्हा हौशे नवशे गवशे असे सगळ्या प्रकारचे लोक असतात, सगळ्यांच्या आवडीनिवडी वेगवेगळे असतात. पण जास्तीत जास्त जर तुमचे कमेंट असतील की तुमका असे व्हिडिओ बघू आवडतील तर ज्यांची आवड जास्त असतात त्यांच्यासाठी तसे व्हिडिओ नक्की केले जातील. टाटा बाय बाय, नंतर भेटूया पुढील व्हिडिओत, तोपर्यंत घेऊया विश्रांती. ॲग्रीस्टॅक आठवणी काढा.